तेरे को मारा जो पता होता है वो क्या बोल रहे हैं, सुनने वाले को समझता है क्या बोल रहे हैं.
भाऊ, राहुल गांधींना महाराष्ट्राची निवडणूक त्याच्यावर निर्माण केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की गेल्या काही वर्षात जेवढे मतदार वाढले नव्हते तेवढे त्या फक्त निवडणुकीच्या काळात वाढले.
रोज खोटं बोलणं हे लोकांना खरं वाटतं असं राहुल गांधींना वाटतं. त्यामुळे त्या त्या गोष्टी बोलतात.
अमित सर, माईक चालू करा.
फडणवीस माध्यमांशी बोलतायत. आधी दोन दिवस ते गडचिरोली दौऱ्यावरती होते आणि आता ते नागपुरातनं माध्यमांशी बोलतायत. राहुल गांधींनी बिहारमध्ये पराभव मान्य केलाय. राहुल गांधींसंदर्भात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावरती मुख्यमंत्र्यांनी दिलेलं हे उत्तर. ते नागपुरात माध्यमांशी बोलतायत महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रश्नांसंदर्भात. याआधी ते गडचिरोली दौऱ्यावरती होते आणि त्यांनी गडचिरोलीमध्ये मुक्काम देखील केलेला होता. त्यानंतर नागपुरात आल्यावर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना ते उत्तर देत आहेत. राहुल गांधी यांच्या संदर्भात विचारलं असता बिहारमध्ये त्यांनी पराभव मान्य केलाय असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतायत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांशी बोलतायत. गर्दी आहे मीडियाकर्मींची, कारण मुख्यमंत्री आता नागपुरात आलेले आहेत गडचिरोलीहून. गडचिरोली दौरा त्यांनी केला, तिथे काही कार्यक्रमांना त्यांनी हजेरी लावली. अनेक माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यानंतर गडचिरोलीमध्ये मुक्काम करणारे ते पहिले मुख्यमंत्री ठरलेत आणि त्यानंतर ते नागपुरात आल्यावर पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देत आहेत. राहुल गांधींसंदर्भात विचारलेल्या प्रश्नावरती त्यांनी बिहारमध्ये त्यांनी पराभव मान्य केला असं म्हणतायत. आणखी बऱ्याचशा काही मुद्द्यांवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत. नागपुरात ते माध्यमांशी बोलत होते.